दक्षिणकोकणचेपंढरपूर सोनुर्ली माऊली देवीच्या जत्रोत्सवात लोटांगण परंपरेचे विराट दर्शन. नवसाला पावणारी, हाकीला धावणारी श्री देवी माऊलीचा महिमा. महाराष्ट्राच्या दक्षिण कोकणातील सावंतवाडी तालुक्यातील सोनुर्ली येथील श्री देवी माऊलीचा वार्षिक जत्रोत्सव यंदाही भक्ती, उत्साह आणि श्रद्धेच्या विराट दर्शनाने संपन्न झाला. दक्षिण कोकणचे प्रति पंढरपूर म्हणून ख्याती पावलेले हे जागृत देवस्थान केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातच नव्हे, तर महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक राज्यातही लोटांगणजत्रा म्हणून विशेष प्रसिद्ध आहे. या अलौकिक सोहळ्यासाठी लाखो भाविकांनी सोनुर्ली गावात हजेरी लावली. माऊली देवीच्या या जत्रोत्सवाचे मुख्य आकर्षण म्हणजे नवसपूर्तीसाठी भाविकांनी घालावयाची लोटांगणे. आपल्या अडचणी दूर व्हाव्यात, मनोकामना पूर्ण व्हाव्यात किंवा संकटांचे निवारण व्हावे यासाठी भक्तगण देवीला लोटांगणाचा नवस बोलतात. जत्रोत्सवाच्या रात्री साधारण 11 वाजता लोटांगण घालण्यास सुरुवात होते. यावेळी ढोल ताशांच्या मंगलमय गजरात पालखी आणि तरंगकाठी मंदिरात आणली जाते. या सोहळ्यात अवसारी देव नवस फेडणाऱ्या भक्तांवर कृपादृष्टी ठेवतात अशी पद्धत आहे. नवस फेडणारे भक्त जत्रेच्या दिवशी उपवास धरतात. पुरुष भक्तगण मंदिराच्या पायरीवर साष्टांग दंडवत घालतात आणि त्याच दंडवत घातलेल्या स्थितीत जमिनीवरून लोटत मंदिराला प्रदक्षिणा पूर्ण करून आपला लोटांगणाचा नवस फेडतात. तर महिला भक्तगणही उपवास धरून नमस्कार करून पुरुषांच्या मागोमाग चालत मंदिराभोवती प्रदक्षिणा घालून आपला नवस पूर्ण करतात. दरवर्षी अंदाजे 8 ते 10 हजार भाविक लोटांगण घालून नवस फेडतात. हा अपूर्व भक्तीचा सोहळा पाहण्यासाठी लाखोंचा जनसमुदाय जमतो. प्रदक्षिणा पूर्ण करून हे भक्तगण मंदिराच्या पायरीपर्यंत येऊन नतमस्तक होतात आणि त्यांचा नवस या ठिकाणी पूर्ण होतो. जत्रोत्सवानिमित्त मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई केली जाते. तसेच देवीचा गाभारा आणि मंदिर परिसर विविध रंगी फुलांनी सुंदरपणे सजवला जातो, ज्यामुळे संपूर्ण सोनुर्ली गावाला एक दिव्य आणि चैतन्यमय स्वरूप प्राप्त होते. लोटांगणाच्या या भक्तिमय सोहळ्यानंतर रात्रीच्या वेळी दशावतार नाटक सादर करण्याची जुनी सांस्कृतिक परंपरा आहे.
लोटांगण घालितो गाई तुझ्याच चरणावरी, लोटांगण घालितो गाई तुझ्याच चरणावरी. सोनुर्लीची माऊली माय माझी, सोनुर्लीची माऊली, सोनुर्लीची माऊली माय माझी, सोनुर्लीची माऊली, माझी माऊली, माझी माऊली, माझी माऊली, माझी माऊली.
माझी माऊली, माझी माऊली, माझी माऊली, माझी माऊली.
पुण्यभूमी ही परशुरामाची, संस्कृती इथली न्यारी. पुण्यभूमी ही परशुरामाची, संस्कृती इथली न्यारी. देवीमाऊली कृपेने सोनुर्ली माझी कोकणची पंढरी ग.
कोकणची पंढरी माझी कोकणची पंढरी.
हे बाय तुझ्या जत्रेचा लौकिक फार, येई भक्तांचा महापूर.
बाय तुझ्या जत्रेचा लौकिक फार, ये भक्तांचा महापूर.
महिषासुर मर्दिनी तू, तुझा महिमा अपरंपार ग.
महिमा अपरंपार ग, महिमा अपरंपार.
लोटांगण घाली तो गाई, लोटांगण घाली तो गाई तुझ्याच चरणावरी. सोनुर्लीची माऊली माय माझी सोनुर्लीची माऊली.
सोनुर्लीची माऊली माई माझी सोनुर्लीची माऊली. माझी माऊली, माझी माऊली, माझी माऊली, माझी माऊली.
संसाराचं रडगाणं हे घेऊन आलो दारी, शरणांगत मी तुला माऊली, कृपा करी मजवरी.
कृपा करी मजवरी.
तांत्रिक मांत्रिक भूत बाधा ही पळविशी तू गाई.
पळविशी तू गाई, पळविशी तू गाई.
नवस फेडती जन सारे तुळा भार करुणी.
तुळा भार करुणी, तुळा भार करुणी.
लोटांगण घाली तो गाई, लोटांगण घाली तो गाई तुझ्याच चरणावरी. सोनुर्लीची माऊली, सोनुर्लीची माऊली,
सोनुर्लीची माऊली माई माझी सोनुर्लीची माऊली.
माझी माऊली, माझी माऊली, माझी माऊली, माझी माऊली,
माझी माऊली, माझी माऊली, माझी माऊली, माझी माऊली, माझी माऊली,
लोटांगण घालितो गाई तुझ्याच चरणावरी, लोटांगण घालितो गाई तुझ्याच चरणावरी. सोनुर्लीची माऊली माय माझी सोनुर्लीची माऊली, सोनुर्लीची माऊली माय माझी सोनुर्लीची माऊली, माझी माऊली माझी माऊली माझी माऊली माझी माऊली. आई तुझा महिमा ग गाजतो कोकण भूमीत.
आई माझी माऊली निघाली बसून पालखीत.
आई तुझा महिमा ग गाजतो कोकण भूमीत, आई तुझा महिमा ग गाजतो कोकण भूमीत.
आई माझी माऊली निघाली बसून पालखीत, आई माझी माऊली निघाली बसून पालखीत.
भव्य दिव्य हे सुंदर मंदिर सोनुर्ली नगरात, ओटी घेऊन खणा नारळाची चुका घे पदरात.
भव्य दिव्य हे सुंदर मंदिर सोनुर्ली नगरात, ओटी घेऊन खणा नारळाची चुका घे पदरात.
आई माझी माऊली बसली भक्तांच्या हृदयात, आई माझी माऊली बसली भक्तांच्या हृदयात.
आई माझी माऊली निघाली बसून पालखीत, आई माझी माऊली निघाली बसून पालखीत.
निराधार हा उपवास केला नवस फेडाया. माय माऊली उभी ठाकली भक्तांना दर्शन द्याया. हो निराधार हा उपवास केला नवस फेडाया. माय माऊली उभी ठाकली भक्तांना दर्शन द्याया.
आई मी रंगलो दंगलो तुझ्याच भक्तीत, आई मी रंगलो दंगलो तुझ्याच भक्तीत.
आई माझी माऊली निघाली बसून पालखीत, आई माझी माऊली निघाली बसून पालखीत.
करणी कर तुझ भूत बाधा ही घाल पायाशी,
लोटांगण घालितो ग आई तुझ्याच चरणाशी.
रडगाण संसाराच आलो घेऊन दाराशी.
दर्शन होऊ दे तुझे मलाई आसही मनाशी.
हे तुझ्या कृपेने झाली सोनुर्ली माझी पंढरी कोकणात, तुझ्या कृपेने झाली सोनुर्ली माझी पंढरी कोकणात.
ए आई
आई माझी माऊली निघाली बसून पालखीत, आई माझी माऊली निघाली बसून पालखीत.
कोल्हापूरची महालक्ष्मी माहूरची रेणुका, तुळजा भवानी तुळजापूरची माय माझी भूमिका. हे कोल्हापूरची महालक्ष्मी माहूरची रेणुका, तुळजा भवानी तुळजापूरची माय माझी भूमिका. अंगणेवाडीची भराडी तू, भद्रकाली सातेरी तू, आई कारल्याची एकवीरा तू, दांडेकरी नितकरी तू.
माय माझी माऊली पावन झाली सोनुर्ली नगरात. माय माझी माऊली पावन झाली सोनुर्ली नगरात.
आई माझी माऊली निघाली बसून पालखीत, आई माझी माऊली निघाली बसून पालखीत, आई माझी माऊली निघाली बसून पालखीत, आई माझी माऊली निघाली बसून पालखीत.